सोलापूर शहरातून एक मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. शहरातील मध्यवर्ती भागातील सराफ कट्टा परिसरात आयकर विभागाची धाड टाकण्यात आली आहे. या भागात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आज सकाळी मधला मारुती परिसरात एका नामांकित सराफ व्यावसायिकाच्या घरावर आणि संबंधित ठिकाणी आयकर विभागाच्या पथकानं धाड घातल्याची प्राथमिक माहिती आहे. धाडीसोबतच सुरक्षा म्हणून सशस्त्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अनेक सराफ व्यावसायिकांशी संबंधित तपास सुरू असल्याचं समजत आहे. आयकर विभागाचे अधिकारी कोणतीही माहिती अधिकृतरित्या देत नसल्यानं चर्चांना उधाण आलं आहे. सध्या सराफ कट्टा आणि मधला मारुती परिसरात नागरिकांची ये जा नियंत्रित करण्यात आली असून पोलिसांनी सुरक्षा कडक केली आहे. धाडीमागील नेमके कारण आणि आर्थिक घडामोडींचा तपास आयकर विभागाकडून सुरू असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. या धाडीमुळे सोलापुरातील सराफ व्यवसायात खळबळ उडाली असून पुढील काही तासात अधिक तपशील स्पष्ट होण्याची शक्यता आहे.